नमस्कार मंडळी, मी आज आपल्यासोबत केळीची सुकी भाजीची रेसिपी शेअर करत आहे. बनवायला सोपी, तितकीच चवीला चविष्ट बनते, खूपच टेस्टी बनते आणि मेन म्हणजे याला अजिबात आपल्याला तामझाम करायची गरज पडत नाही. जर तुम्ही एखादी tiffin recipe किंवा ऑफिस रेसिपी बघत असाल तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकतात. त्याचबरोबर कधी कधी आपण डाळ भात खातो, त्याबरोबर तुम्ही तोंडाला लावण्यासाठी ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. चला तर मग रेसिपी बघून घेऊया. तर या रेसिपीसाठी मी एकदम कच्ची केळी घेतलेली आहे. ज्यावेळेस तुम्ही केळी घ्याल त्यावेळेस तुम्ही लक्षात द्या की केळी ही अजिबात नरम पडता कामा नये. जर नरम केळी असेल तर ती गोड लागू शकते. तर आता या केळींची आपण सालं काढून घेणार आहोत. सालं आपण अशा चाकूच्या मदतीने यांची काढून घेऊयात. केळीची सालं काढून झाली की लगेचच आपल्याला या केळींना पाण्यात घालायचं आहे, नाहीतर या केळी काळ्या पण पडू शकतात. लगेचच मी याला थंड पाण्यामध्ये घातलेला आहे आणि अशाच प्रकारे मी दुसरे बाकीचे केळी देखील इथे सोलून घेणार आहेत. सेम प्रोसेस आहे, सालं काढणं इतकीच एवढी याची हार्ड वर्किंग स्टेप आहे. बाकीची ही प्रोसेस खूपच सोपी आहे, म्हणून थोडंसं मेहनत इथं घ्यावी लागेल आणि बाकीची प्रोसेस इझी होऊन जाईल. तर याच प्रकारे मी सर्व इथे केळी मस्तपैकी सोलून घेतलेले आहे. बघू शकता थंड पाण्यामध्ये मी घातलेले आहेत यांना. आता यांना आपण बारीक कापून घेऊयात. आपण चिप्ससाठी ज्या प्रकारे केळींना कापतो त्याच प्रकारे मी यांच्या गोल गोल चकत्या करून घेणार आहेत. कापताना केळीचे काप हे इक्वल असावे, जास्त जाड किंवा पातळ अजिबात करू नका, नाहीतर काही चकत्या शिजतील, काही एकदमच मॅश होऊन जातील. तर इथे मी इव्हनली इथे कापून घेतलेले आहे. शक्य असेल तर तुम्ही किसणीचा वापर देखील इथे करू शकतात, ज्याने आपण चिप्स करतो. तर याला आपण लगेच कापले की लगेच पाण्यामध्ये घालायचं आहे, कारण तुम्हाला माहितीच आहे केळी ही लवकरच काळी पडते. तर अशाच प्रकारे मी इथे चार ते पाच केळी मस्तपैकी अशा चकत्यांच्या शेपमध्ये कापून घेतलेले आहे. चला तर मग आता भाजी बनवून घेऊयात. तर इथे मी एक कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये मी तीन ते चार टेबलस्पून तेल घातलेलं आहे. मी इथे रिफाइंड ऑइलचा वापर केलेला आहे. तुम्ही हवा असेल तर मोहरीचा तेलाचा वापर देखील इथे करू शकतात. येथे मी घालत आहे हाफ टीस्पून मोहरी, हाफ टीस्पून जिरं. जिरं इथे मस्त तडतडलं की इथे मी थोडंसं हिंग घालणार आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता. आता यामध्ये मी एक मोठा साईजचा बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. त्याचबरोबर मी इथे हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे दोन ते तीन आणि इथेच मी कढीपत्त्याची पानं घालत आहे.
तुम्हाला वाटलं तर तुम्ही जिरं मोहरी सोबत देखील कढीपत्त्याची पानं घालू शकतात, परंतु कढीपत्त्याची पानं डायरेक्टली तेलामध्ये घातली की खूप जास्त तेलाचे शिंतोडे हे अंगावर उडतात, त्यामुळे मी असं प्रेफर करते. म्हणजेच कांद्याबरोबर घातलं की कांदा देखील परततो आणि कढीपत्ता पण परततो आणि तेलाचे शिंतोडे देखील उडत नाही. आता यांना आपण मस्तपैकी खरपूस भाजून घेऊयात. कांदा येथे हलकासा ट्रान्सलुसंट झाला की आपण येथे एक मोठा साईजचा फ्रेशली तयार केलेली अद्रक लसणाची पेस्ट घालूयात. इथे फ्रेश केलेली अद्रक लसणाची पेस्टच वापरा, यांचा फ्लेवर खूपच छान येतो. आता या सर्व जिन्नसांना आपण एक दोन मिनिटांसाठी मस्तपैकी भाजून घेऊयात, जेणेकरून यातला जो कच्चेपणा आहे तो देखील निघून जाईल आणि कांदा देखील इथे हलकासा ट्रान्सलुसंट होऊन जाईल. आता यामध्ये आपण काही मसाले घालूयात. तर येथे मी एक चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा किचन किंग मसाला, त्याचबरोबर अर्धा चमचा लाल तिखट. लाल तिखट इथं थोडंसं कमी वाटत होतं म्हणून मी अजून थोडंसं इथे घातलेलं आहे. त्याचबरोबर इथे थोडीशी मी हळदी पावडर घातलेली आहे. आता या सर्व जिन्नसांना आपण मस्तपैकी येथे भाजून घेऊयात. म्हणजेच तेलामध्ये इथे आपण मसाले परतून घेऊयात. जर इथे तुमचे मसाले करपत असतील तर तुम्ही इथे थोडंसं पाणी घाला, जेणेकरून आपले जे मसाले आहेत ते अजिबातच करपणार नाही आणि त्यांचा फ्लेवर देखील इथे इंटॅक्ट राहतील. इथे मी अगदी एक ते दोन टेबलस्पून घा-, पाणी घातलेलं आहे. आता याला आपण एक दोन मिनिटांसाठी परतून घेऊयात. जोपर्यंत याचं तेल रिलीज होत नाही तोपर्यंत इथे आपण परतून घेऊयात. अगदी एक मिनिटानंतर याचं तेल रिलीज व्हायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण जे कापलेले केळी होती ते येथे घालून घेऊयात. केळी घातल्यानंतर आपण या सर्व मसाले आणि केळींना एकत्रित करून घेऊयात, जेणेकरून मसाले आपल्या केळीला मस्तपैकी कोट होतील आणि त्यांचा फ्लेवर सगळीकडे एकत्रित होईल. अगदी दोन तीन मिनिटांसाठी मी यांना असंच मीडियम फ्लेमवरती असं आलटून पालटून परतून घेईल. इथे दोन तीन मिनिटांसाठी मी याला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. परत एकदा एकजीव करून घेऊया आणि याला मंद फ्लेमवरती आपण झाकण लावून शिजवून घेऊयात. या भाजीला शिजवण्यासाठी आपल्याला दहा ते पंधरा मिनिट लागूच शकतात. जर हे काप खूप मोठे किंवा जाड असतील तर याला अजून जास्त टाइम लागू शकतो आणि पातळ असेल तर खूपच लवकर ही शिजून जाईल. आता मी इथे कव्हर लावून याला आपण पाच मिनिटांसाठी वाफवून घेऊयात. पाच मिनिटांनंतर आपण याला परत एकदा चेक करू. याला परत एकदा मस्तपैकी एकत्रित करून घेऊ. तुम्हाला वाटत असेल मसाले करपत आहे तर तुम्ही एक दोन टेबलस्पून किंवा अर्धा ग्लास म्हणजे खूपच छोटासा अर्धा ग्लास इथे पाणी घालून घेऊयात. मी इथे थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि याला मी वाफवून घेणार आहे. पाच सहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता त्याला परत एकदा एकजीव करून घेऊ. यामध्ये पाणी जास्त झालंय असं जर तुम्हाला वाटत असेल, भाजीला तुम्ही हाय फ्लेमवरती थोडंसं एक दोन मिनिटांसाठी परतून घ्या, जेणेकरून पाणी आटून जाईल आणि केळी देखील सॉफ्ट होईल. येथे केळीला शिजवताना बारा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. बघू शकतात पाणी आपलं पूर्णपणे सुकलेलं आहे यातलं आणि केळी पण आपण येथे चेक करून घेऊयात. तर केळी शिजलेली आहे का नाही त्यासाठी मी इथे एक केळीची काप घेतलेली आहे आणि त्याला मी असं चाकूनी चेक करून घेणार आहे. आता ही इझिली मॅश होत आहे, म्हणजेच आपली केळी मस्तपैकी शिजली गेलेली आहे. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालत आहे हिरवी. परत एकदा एकजीव करून घेऊ आणि बघा तयार झाली आपली मस्त झटपट अशी केळीची भाजी. ही रेसिपी तुम्ही एकदा तरी नक्कीच ट्राय करा, खूप चविष्ट बनते. तुम्हाला ही इतकी आवडेल की तुम्ही पुन्हा पुन्हा याला बनवेल. तर कशी वाटली रेसिपी मंडळी मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपी सोबत. आणि हो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा, रेसिपी आवडली तर कमेंट देखील करा, ज्याने मला खूप जास्त मोटिवेट फील होतं. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत आनंदी राहा आणि खात राहा.